कालच सर्वांनी दसऱ्याचं सेलिब्रेशन केलं. दसरा म्हटलं की प्रत्येकाच्या दाराला झेंडूच्या फुलांचं तोरण लागतं, वाहनांना झेंडूच्या फुलांचं तोरण लागतं. ह्या काळामध्ये झेंडूची फुलं मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. झेंडूची फुलांचं डेकोरेशन जेवढं छान दिसतं तेवढंच झेंडूची फुलं, पानं, झेंडूच्या फुलांच्या बिया ह्या सर्व आरोग्यदायी देखील आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेंडूच्या फुलांची, पानांचे काय आरोग्यदायी गुणधर्म आहेत, कोणत्या कोणत्या व्याधींवर आपण याचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच घरांमध्ये झेंडूच्या फुलांची तोरणं लागली असतील, बरीचशी झेंडूची फुलं शिल्लक देखील असतील. तर ही झेंडूची फुलं फेकून न देता त्या फुलांची पावडर तयार करून ठेवावी किंवा जर तुमच्याकडे झेंडूच्या फुलांची झाडं असतील तर त्या झाडाच्या पानांची, मुलाची, बियांची आपण घरगुती काय उपयोग करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये झेंडूच्या फुलाचा काय गुणधर्म सांगितले आहेत. झेंडूचे फूल हे चवीला थोडेसे तिक्त म्हणजे कडू आहे, कषाय रसाचे आहे, पचायला लघु म्हणजे हलके आहे, तसेच वृक्ष आहे म्हणजे आपल्या शरीरामध्ये रुक्षता, ड्रायनेस निर्माण करणारे आहे. त्याचा विपाक हा कटू सांगितला आहे म्हणजे तिखट सांगितला आहे आणि वीर्य हे शीत सांगितलं आहे. एकूण एक आपल्या शरीरातील कफदोष आणि पित्तदोष जर वाढला असेल तर ते कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. औषधांमध्ये झेंडूच्या फुलांचा, पानांचा, झेंडूच्या फुलाच्या बियांचा, त्याच्या मुळांचा विविध प्रकारे उपयोग केला जातो. झेंडू हे उत्तम असे अँटीमायक्रोबियल आहे, अँटीपायरेटिक आहे म्हणजे तापामध्ये उपयुक्त आहे, तसेच अँटीबॅक्टेरियल आहे. जर तुम्हाला कुठलं इन्फेक्शन झालं असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन, ते कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. अँटीव्हायरल आहे, व्हायरल इन्फेक्शन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. दाहशामक आहे, शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर त्याचं शमन करण्यासाठी उपयुक्त आहे. रक्तस्तंभक आहे, जर शरीरामधून कुठूनही ब्लिडिंग होत असेल जसं की मूळ व्याधीतून किंवा स्त्रियांना मासिक पाळीतून जर जास्त प्रमाणात ब्लिडिंग होत असेल तर या ठिकाणी रक्तस्तंभक म्हणून काम करतं. रक्तशोधक आहे, रक्त शुद्ध करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. स्किन टोन सुधारण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. झेंडूच्या झाडाचा उपयोग वेगवेगळ्या व्याधींमध्ये केला जातो जसं की संधिवात, दातदुखी, कानदुखी, त्यानंतर मूळव्याध, मासिक पाळीच्या समस्या, त्वचा विकार, इरेक्टाईल डिस्फंक्शन, श्वसनाचे विकार जसं दमा, खोकला, त्यानंतर लघवीचे विकार म्हणजे लघवीला जळजळ होणे, लघवी कमी प्रमाणात होणे किंवा किडनीमध्ये किंवा युरेटरमध्ये स्टोन असणे, अंगावर कुठेही फोड येणे. आता व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात कोणत्या कोणत्या व्याधींमध्ये आपण झेंडूचा कशा प्रकारे वापर करावा. जर तुम्हाला पिंपल्स आले असतील, मोठे मोठे मुरूम असेल तर अशा वेळी झेंडूच्या फुलांचा काढा तयार करून घ्यावा. जसे की झेंडूचे पाच सहा फुलं घ्यावे, एक कप भर पाण्यामध्ये त्याचा काढा बनवून घ्यावा, अर्धा कप शिल्लक राहील इतका काढा बनवून घ्यायचा आहे. नंतर तो काढा गाळून घ्यायचा आहे आणि रोज रात्री झोपायच्या आधी तो कॉटनच्या साहाय्याने आपल्या चेहऱ्यावर लावायचा आहे. असं जर तुम्ही कंटिन्यू एक महिना केलं तर बरेचसे मुरूम कमी व्हायला मदत होते, रक्त शुद्ध व्हायला मदत होते, स्किन टोन सुधारायला देखील मदत होते. जर तुम्हाला कीटकदंश झाला असेल, त्यामुळे त्या ठिकाणी दाह होत असेल किंवा त्या ठिकाणी लाल फोडी आली असेल तर अशा वेळी झेंडूच्या फुलांची पेस्ट त्या ठिकाणी लावावी. कीटकदंशामुळे होणारी जळजळ कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला मच्छर चावला किंवा गांधील माशी चावली अशा वेळी झेंडूच्या फुलांची पेस्ट त्या ठिकाणी लावावी. जर तुमचा घोळाना फुटला, नाकातून रक्तस्राव होत आहे, यालाच एपिस्टॅक्सिस असं म्हणतात, अशा वेळी झेंडूच्या फुलांचा रस त्या ठिकाणी लावावा किंवा झेंडूच्या झाडाची जी पानं असतात त्याचा फ्रेश रस काढून घ्यावा आणि दोन दोन थेंब ते नाकामध्ये टाकावं, त्यामुळे नाकातून येणारा रक्तस्राव कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला दातदुखी असेल, प्रचंड वेदना होत असतील अशा वेळी झेंडूच्या झाडाच्या पानांचा काढा बनवून घ्यावा. तर यासाठी सुमारे एक वाटीभर पानं घ्यावीत, त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकावं आणि ते पाणी आटून एक ग्लास शिल्लक राहील इतकं आटवायचं आहे. त्या पाण्याने गुळण्या करायच्या आहे, त्यामुळे दातदुखी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर कानदुखी, जर तुमचा कान दुखत असेल, कानामध्ये प्रचंड वेदना होत असेल किंवा सूज असेल किंवा एखादी फोडी कानामध्ये आली असेल त्यामुळे कानदुखी होत असेल तर अशा वेळी झेंडूच्या झाडाच्या पानांचा रस काढावा आणि तो कानामध्ये दोन दोन थेंब चार वेळा टाकावा, त्यामुळे कानदुखी कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला कुठेही जखम झाली असेल, त्यामधून रक्तस्राव होत असेल, काही केल्या रक्तस्राव थांबत नसेल तर अशा वेळी झेंडूच्या फुलांची पेस्ट तयार करून घ्यावी आणि ज्या ठिकाणी रक्तस्राव होत आहे त्या ठिकाणी ती बांधून घ्यावी, त्यामुळे रक्तस्राव थांबायला मदत होते. जर तुम्हाला लघवीला जळजळ होत असेल, लघवी कमी प्रमाणात होत असेल, वारंवार लघवीला जायचं मन होत असेल, थेंब थेंब लघवी होत असेल तर अशा वेळी झेंडूच्या पानाची पावडर तीन ते सहा ग्रॅम ह्या प्रमाणात घेऊन त्यामध्ये खडीसाखर ॲड करावी. असं सकाळ संध्याकाळ दोन वेळा साध्या पाण्यासोबत घ्यावं आणि एक तासाने ते गाळून घ्यावं.
आणि एक तासाने ते पाणी गाळून घ्यावं. हे पाणी सकाळ संध्याकाळ जर पिलं तर लघवीला होणारी जळजळ कमी व्हायला मदत होते, लघवी साफ व्हायला मदत होते. जर तुम्हाला किडनी स्टोन असेल किंवा युरेटरमध्ये स्टोन अटकला असेल तर लघवीला साफ होत नाही, अशा वेळी लघवीला जळजळ देखील होते. अशा वेळी झेंडूच्या झाडाच्या पानांचा काढा बनवून तो सकाळ संध्याकाळ घ्यावा. यासाठी झेंडूची पानं सुमारे वीस ग्रॅम घ्यावी, त्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकावं, एक कपभर शिल्लक राहील इतकं आटून घ्यावं आणि मग ते गाळून सकाळ संध्याकाळ घ्यावं. त्यामुळे स्टोन निघून जायला मदत होते. स्टोनमुळे होणारी लघवीची जळजळ कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला श्वसनाचे काही विकार झाले असतील, दमा असेल, खोकला असेल, अशा वेळी झेंडूचा अतिशय चांगला फायदा होतो. यासाठी झेंडूच्या बियांची पावडर सुमारे तीन ते पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये खडी साखरेसोबत दोन ते तीन वेळा खावी किंवा झेंडूच्या फुलांचा अर्क सुमारे चार ते पाच थेंब कोमट पाण्यामध्ये टाकून सकाळ संध्याकाळ प्यावा. त्यामुळे दमा कमी व्हायला मदत होते, तसेच खोकला देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला अल्सरेटिव्ह कोलायटिस असेल, त्यामुळे पोटात दुखत असेल तर अशा वेळी झेंडूच्या फुलांचा अर्क सुमारे पाच ते सहा थेंब साध्या पाण्यामध्ये टाकून जर पिलं तर अल्सरेटिव्ह कोलायटिसच्या ज्या जखमा आहेत त्या भरून यायला मदत होते. तसेच त्यामधून रक्तस्राव होऊन त्या ठिकाणी सूज येते, त्यामुळे पोटदुखी होते, ते देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर अशा वेळी झेंडूच्या बियांची पावडर सुमारे तीन ते पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये खडीसाखर आणि दूध हे मिक्स करून घ्यावी. झेंडूच्या फुलांचा मूळव्याधीवर अतिशय चांगला फायदा बघितला जातो. यासाठी पोटातून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता आणि बाहेर मूळव्याधीच्या कोंबावर सुद्धा याचा लेप करू शकता. तर यासाठी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या काढून घ्याव्यात आणि मग ह्या पाकळ्यांना ठेचून घ्यावे आणि त्यांचा रस काढून घ्यावा. सुमारे दहा एम एल रस, त्यामध्ये तीस एम एल शुद्ध गाईचं तूप ॲड करावं आणि हे मिश्रण सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर मूळव्याधीतून होणारा रक्तस्राव, मूळव्याधीमुळे संडासच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना देखील कमी व्हायला मदत होते. किंवा मूळव्याधीच्या ठिकाणी सूज आली आहे, त्या ठिकाणी ठणका आहे, प्रचंड वेदना आहेत, अशा वेळी झेंडूची फुलांचे पेस्ट करून त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. तर यासाठी झेंडूची फुलं घ्यावी, त्याची पेस्ट तयार करून घ्यावी, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकावी आणि एक चमचा तूप टाकावं. हे मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यावं आणि ज्या ठिकाणी मूळव्याधीचा ठणका आहे त्या ठिकाणी लावावं. त्यामुळे मूळव्याधीमुळे होणारा ठणका कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला सांधेदुखी असेल, रोज तुम्हाला पेन किलर खावे लागत असेल, चालताना, उठताना, बसताना सांध्याच्या ठिकाणी आवाज येत असेल, वेदना होत असतील, सूज येत असेल तर अशा वेळी झेंडूचे फुलं अतिशय उपयुक्त ठरतात. यासाठी दोन प्रकारे वापर केला जातो. झेंडूच्या फुलाची पानाची पेस्ट करून सांध्याच्या ठिकाणी लावली जाते किंवा पोटातून घेऊन देखील त्याचा वापर केला जातो.
तर यासाठी ज्या ठिकाणचा सांधा दुखत आहे त्या सांध्यावर झेंडूची फुलं आणि पानं त्याचा लगदा तयार करून घ्यावा, त्यांना ठेचून घ्यावं. व्यवस्थित लगदा तयार झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकावी आणि ही पेस्ट आणि हे मिश्रण हे ज्या ठिकाणचा सांधा दुखत आहे त्या ठिकाणी लावावं, म्हणजे बांधून ठेवावं, जसं आपण पोटीस करतो त्याप्रमाणे. त्यामुळे सांध्याच्या ठिकाणची सूज कमी होते, सांध्याच्या ठिकाणी असलेल्या प्रचंड वेदना देखील कमी व्हायला मदत होते. किंवा झेंडूचे जुन्या फुलांच्या पाकळ्या किंवा ताज्या फुलांच्या पाकळ्यांचा चहा बनवून म्हणजे काढ्यासारखं बनवून ते जर रोज सकाळ संध्याकाळ घेतलं तर सांध्यांची हेल्थ चांगली व्हायला मदत होते, सांध्याच्या ठिकाणची सूज आणि वेदना कमी व्हायला देखील मदत होते. झेंडूची फुलं पानं ही उत्तम अशी अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे सूज कमी करणारी आहेत, तसेच ॲनाल्जेसिक म्हणजे वेदना कमी करणारी आहेत. जर तुम्हाला दात, खाज, खुजली असे त्वचा विकार झाले असतील, त्वचेवर प्रचंड खाज येत असेल, अशा वेळी झेंडूच्या फुलांची पेस्ट त्या ठिकाणी लावावी किंवा झेंडूच्या पानांचा रस काढून त्या ठिकाणी लावावा. त्यामुळे खाज कमी व्हायला मदत होते, बरेचसे त्वचा विकार कमी व्हायला मदत होते. हा प्रयोग सुमारे चार ते पाच दिवस कंटिन्यू करावा किंवा झेंडूच्या पानांचा काढा तयार करून तो काढा गाळून घ्यावा आणि साधा झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये ऍड करावा किंवा ज्या ठिकाणी त्वचा विकार आहेत त्या ठिकाणी डायरेक्ट लावावा, बरेचसे त्वचा विकार कमी होतात. झेंडूची फुलं तापातही अतिशय उत्तम काम करतात. जर तुम्हाला ताप आला असेल, थंडी वाजून ताप येत असेल, अशा वेळी झेंडूच्या फुलांचा चहा तयार करून जर तुम्ही घेतला तर ताप कमी व्हायला मदत होते, अंगात आलेली शिरशिरी कमी व्हायला मदत होते. बऱ्याचशा स्त्रियांना अंगावरून पांढऱ्या जाण्याचा त्रास होत असतो, यालाच आयुर्वेदामध्ये श्वेतप्रदर असं म्हणतात. अशा वेळी झेंडूच्या फुलांचा रस सुमारे पाच ते दहा एम एल असं जर सकाळ संध्याकाळ घेतलं तर अंगावरून पांढरं जाण्याची तक्रार कमी व्हायला मदत होते. डोळ्यांसाठी झेंडूची फुलं अतिशय उत्तम सांगितली आहेत. डोळ्यांमध्ये लालसरपणा येणे, डोळे कोरडे पडणे, डोळ्यांची जळजळ होणे, अंधत्व येणे यासारखे बऱ्याचशा आजारांवर जर तुम्ही झेंडूच्या फुलांचा चहा बनवून पिला तर डोळ्यांची दृष्टी चांगली व्हायला मदत होते, लालसरपणा कमी व्हायला मदत होते. अशा प्रकारे तुम्ही देखील आपल्या घरामध्ये जमा झालेली झेंडूची फुलं फेकून न देता घरगुती उपायांमध्ये त्याचा वापर करू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.